महापालिका नागरिक सुविधा केंद्रात लंच ब्रेकमध्ये कर्मचारी नसल्यास आता त्यांच्यावरती कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती पालिका अधिकारी अर्चना दिवे यांनी दिलेली आहे. पाहुयात त्या नेमके काय म्हणतायत.
याबाबत आपण याआधीसुद्धा परिपत्रक काढलेलं आहे आणि सामान्य प्रशासन म्हणजे मंत्रालयातनं जे काही निर्देश आहेत त्याप्रमाणे कार्यवाही करण्याबाबत सगळ्यांना सूचित केलेले आहे. आपण जेवणाची वेळ निश्चित करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे सर्व कर्मचाऱ्यांनी एकाच वेळेस जेवायला न जाता कोणीतरी तिथे ऑफिसमध्ये असेल आणि त्यांनी ते बघावं यासाठी पण या पण आपण सूचना दिलेल्या आहेत. आणि असे जर काही प्रकार घडत असतील तर त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आपण एक आपल्या ऑफिसच्या स्तरावर एक पथक तयार केलेलं आहे. त्याच्यामध्ये सामान्य प्रशासन विभागातलेच कर्मचाऱ्यांचा समावेश आहे, तर त्यांच्यामार्फत पाहणी केली जाते. तुम्ही जी तक्रार केली आहे त्यानुसार मी त्या पथकाला सांगते आणि जर तसं तथ्य आढळलं तर त्या कर्मचाऱ्यांवर कारवाई केली जाईल. त्यांच्यावर कर्तव्यात कसूर केला म्हणून त्यांच्यावर कारवाई केली जाईल.